I P L दोन हजार सव्वीसच्या हंगामाची तयारी आता खऱ्या अर्थाने सुरू झाली आहे. सगळ्या चाहत्यांच्या हृदयाची धडधड वाढलेली आहे, कारण बी सी सी आयकडून I P L रिटेन्शनची अंतिम मुदत जवळ येत आहे. जरी बी सी सी आयने अजून कोणतीही अधिकृत तारीख जाहीर केली नसली, तरी मीडिया रिपोर्टनुसार नोव्हेंबरच्या तिसऱ्या आठवड्याच्या अखेरपर्यंत सर्व दहा फ्रँचायझींना आपल्या आपल्या राखून ठेवलेल्या म्हणजेच रिटेन केलेल्या खेळाडूंची यादी सादर करावी लागणार आहे. पण रिटेन्शनच्या यादीपेक्षाही सध्या I P एलच्या चाहत्यांमध्ये एका वेगळ्याच गोष्टीची प्रचंड उत्सुकता आणि चर्चा आहे. ती गोष्ट म्हणजे ट्रेड विंडो. रिटेन्शनच्या आधी सध्या ट्रेड विंडो खुली आहे, म्हणजेच दोन टीम्स एकमेकांशी बोलून खेळाडूंची अदलाबदल करू शकतात. आणि याच ट्रेड विंडोमध्ये यावर्षी I P एलच्या इतिहासातील सर्वात मोठ्या, सर्वात धक्कादायक आणि कदाचित कायमस्वरूपी आठवणीत राहील अशी एका ट्रेड डीलची चर्चा सुरू झाली आहे. ही एक अशी डील आहे जी जर यशस्वी झाली तर I P एलच्या संपूर्ण चेहरामोहराच बदलून जाईल. ही डील आहे दोन बलाढ्य संघांमध्ये, राजस्थान रॉयल्स आणि चेन्नई सुपर किंग्स. नमस्कार, मी इतिशा कदम आणि तुम्ही पाहताय Thodkyaat. या संपूर्ण प्रकरणाचा, या संपूर्ण चर्चेचा केंद्रबिंदू आहे एक खेळाडू Sanju Samson, राजस्थान रॉयल्सचा कॅप्टन, एक स्फोटक wicket keeper batsman. Sanju Samson हा राजस्थान रॉयल्ससाठी मागची अकरा वर्ष खेळला आहे. तो त्या टीमचा चेहरा बनला आहे, टीमचा आयकॉन बनला आहे. पण जी सर्वात मोठी बातमी समोर आली आहे ती ही आहे की खुद्द संजू सॅमसननी आता राजस्थान रॉयल्स संघ सोडण्याचा निर्णय घेतला आहे असं समजतंय. त्याला आता राजस्थानकडून खेळण्याची इच्छा नाही. आणि जेव्हा Sanju Samson सारखा मॅच विनर कर्णधार मार्केटमध्ये येतो तेव्हा साहजिकच सगळ्या टीम्स त्याच्यावर लक्ष ठेवतात. पण एका टीमने यावर सर्वात मोठा डाव लावला आहे आणि ती टीम दुसरी तिसरी कुणी नसून Mahendrasingh धोनीची चेन्नई सुपर किंग्ज आहे. चेन्नई सुपर किंग्जला Sanju Samson हवा आहे. धोनी नंतरचा कॅप्टन, धोनी नंतरचा विकेट किपर म्हणून CSK संजूकडे पाहत आहे. पण राजस्थान रॉयल्स आपला अकरा वर्षापासूनचा सर्वात मोठा खेळाडू, आपला कॅप्टन इतक्या सहजासहजी का सोडेल? त्यामुळे चेन्नई सुपर किंग्जने जो प्रस्ताव राजस्थान रॉयल्स समोर ठेवला आहे तो ऐकून संपूर्ण I P L विश्वात अक्षरशः भूकंप झाला आहे. अहवालानुसार चेन्नई सुपर किंग्जने राजस्थान रॉयल्सला म्हटलंय, तुम्ही आम्हाला Sanju Samson द्या आणि त्याच्या बदल्यात आम्ही तुम्हाला एक नाही तर दोन मोठे ऑलराऊंडर खेळाडू देऊ. हे दोन खेळाडू कोण आहेत हे ऐकून तुम्हालाही धक्का बसेल. पहिला खेळाडू सर Ravindra jadeja आणि दुसरा खेळाडू सॅम करन. हो, तुम्ही बरोबर ऐकलं. एका संजू सॅमसनच्या बदल्यात चेन्नई सुपर किंग्स आपले दोन हुकमी एक्के, दोन match winner allrounder Ravindra Jadeja आणि सॅम करन या दोघांनाही राजस्थान रॉयल्सला ट्रेड करायला तयार झाली आहे. ही डील इतकी मोठी का आहे? आधी आपण Ravindra jadejaबद्दल बोलूया. Ravindra jadeja हा मागची बारा हंगाम म्हणजेच बारा वर्षे चेन्नई सुपर किंग्सचा आत्मा राहिला आहे. तो धोनीचा सर्वात विश्वासू खेळाडू, राईट हँड मानला जातो. त्याने चेन्नई सुपर किंग्ससाठी एकशे त्रेचाळीस विकेट्स घेतले आहेत जे सी एस केच्या इतिहासातील सर्वाधिक आहेत. तो सी एस केचा लेजंड आहे. दोन हजार बावीसच्या सीझनमध्ये जडेजाने सी एस केचं कॅप्टन पदही सांभाळलं होतं. जरी ती सुरुवात खूप निराशाजनक झाली आणि त्याने फक्त आठ मॅच नंतर कॅप्टन पद परत धोनीला सोपवलं, तरी तो टीमचा कणा आहे. अशा खेळाडूला CSK सोडणार हाच एक मोठा धक्का आहे. पण या ट्रेडमध्ये एक भावनिक अँगल आहे. जर हा ट्रेड यशस्वी झाला तर Ravindra jadeja तब्बल सतरा वर्षानंतर राजस्थान रॉयल्सच्या संघात पुनरागमन करेल, म्हणजेच घरवापसी करेल. हो, जडेजाची I P L कारकीर्द दोन हजार आठ मध्ये राजस्थान रॉयल्सकडूनच सुरू झाली होती. ती त्याची पहिली टीम होती. आता दुसरा खेळाडू सॅम करन, I P L इतिहासातील सर्वात महागड्या खेळाडूंपैकी एक, एक जबरदस्त ऑलराऊंडर. CSK Jadeja आणि करन या दोघांना सोडून संजू सॅमसनला का घेऊ इच्छिते याचं उत्तर सगळ्यांना माहित आहे. Mahendrasingh Dhoni. धोनी नंतर सीएसकेचे कॅप्टन कोण? धोनी नंतर सीएसकेचा विकेट किपर कोण? Sanju Samson हा कॅप्टन आहे, विकेट किपर आहे आणि एक स्फोटक भारतीय बॅट्समॅन आहे. तो धोनीची जागा घेण्यासाठी सीएसकेच्या मॅनेजमेंटला परफेक्ट खेळाडू वाटतो. रिपोर्टनुसार CSK आणि राजस्थान रॉयल्स या दोन्ही टीम्सच्या व्यवस्थापनेने Ravindra jadeja, Sanju Samson आणि सॅम करन या तिन्ही खेळाडूंशी प्राथमिक चर्चा केली आहे. हा करार जवळपास ठरत असल्याचे संकेत मिळत आहेत. पण हा करार इतका सोपा नाही. I P एलच्या नियमाप्रमाणे हा ट्रेड होण्यासाठी तिन्ही खेळाडूंना हा ट्रेड मान्य करावा लागेल. त्यांना लेखी संमती द्यावी लागेल. जेव्हा हे खेळाडू सही करतील त्यानंतरच दोन्ही फ्रँचायझी अंतिम करारावर शिक्कामोर्तब करू शकतात आणि I P L governing काउन्सिलला या व्यवहाराची संपूर्ण माहिती देऊ शकतात. पण थांबा, या कथेत अजून एक मोठा ट्विस्ट आहे. मीडिया रिपोर्ट्समध्ये सुरुवातीला बातमी आली होती की हा वन टू वन स्वॅप असेल, म्हणजे संजू सॅमसनची किंमत आहे अठरा कोटी रुपये आणि रवींद्र जडेजाची किंमत पण अठरा कोटी रुपये. त्यामुळे बातमी होती की CSK अठरा कोटींच्या जडेजाला अठरा कोटींच्या सॅमसन सोबत बदलणार. पण इथे राजस्थान रॉयल्सने नकार दिला. राजस्थान रॉयल्स मॅनेजमेंट फक्त जडेजाच्या बदल्यात सॅमसनला सोडायला तयार नाही. याचं कारण सोपं आहे. Sanju Samson हा एक तरुण कॅप्टन आणि विकेट किपर आहे. Ravindra jadeja हा एक लिजंड ऑलराऊंडर आहे, पण त्याचं वय झालं आहे. राजस्थानला फक्त जडेजा नकोय, त्यांना अजून काहीतरी जास्त हवंय. आणि त्यामुळेच असं सांगितलं जातंय की राजस्थान रॉयल्सला खुश करण्यासाठी चेन्नई सुपर किंग्सने आपला प्रस्ताव बदलला आणि जडेजासोबत सॅम करनला सुद्धा ऍड केलं. आता या कथेत तिसरा अँगल. राजस्थान रॉयल्स फक्त सीएसकेशी बोलत नाहीये, ते संजू सॅमसनला ट्रेड करण्यासाठी Sunrisers Hyderabad, Lucknow super giants, Delhi Capitals आणि कोलकाता नाईट रायडर्स या टीम्सशी बोलत आहेत. पण याच दरम्यान एक दुसरीच बातमी समोर आली आहे. राजस्थान रॉयल्सला Ravindra jadeja किंवा सॅम करन यांच्यात रस नाहीये.
तर त्यांना सी एस केचा एक दुसराच तरुण खेळाडू हवाय आणि तो खेळाडू म्हणजे डेवाल्ड ब्रेविस. बेबी एबी म्हणून ओळखला जाणारा दक्षिण आफ्रिकेचा हा स्फोटक तरुण खेळाडू डेवाल्ड ब्रेविस मागच्या सीझनच्या मध्येच सी एस के मध्ये सामील झाला होता आणि तेव्हापासूनच तो वर्ल्ड क्रिकेटमधील टॉप बॅट्समॅनपैकी एक मानला जातो. सप्टेंबरमध्ये झालेल्या एस ए ट्वेंटी ऑक्शनमध्ये प्रिटोरिया कॅपिटल्सने त्याच्यावर रेकॉर्ड ब्रेक बोली लावली होती. राजस्थान रॉयल्स हा भविष्याचा स्टार असलेला खेळाडू हवाय. याच गोष्टीसाठी राजस्थान रॉयल्सचे मुख्य मालक मनोज बडाले हे स्वतः मुंबईत आले आहेत आणि सी एस के मॅनेजमेंटशी वाटाघाटी करत आहेत अशी बातमी आहे. पण इथे सी एस के अडली आहे. चेन्नई सुपर किंग्ज आपल्या भूमिकेवर ठाम आहे. त्यांना सॅमसन जडेजा ट्रेडमध्ये दुसरा कोणताही खेळाडू द्यायचा नाहीये. रवींद्र जडेजाला सोडणं हा सी एस के साठी एक खूप मोठा निर्णय आहे. पण असंही म्हटलं जातंय की जर राजस्थान रॉयल्सने डेवाल्ड ब्रेविससाठी जास्तचा हट्ट धरला तर सी एस के जडेजासोबत सॅम करन किंवा मथिशा पथिराना यापैकी एकाला देऊ शकते. विचार करा, जडेजा आणि पथिराना सी एस केचे दोन मुख्य बॉलर एका संजू सॅमसनसाठी हा I P एलच्या इतिहासातील सर्वात मोठा ट्रेड ठरू शकतो. अर्थात हा सगळा निर्णय रवींद्र जडेजाच्या संमतीवर अवलंबून आहे. जर जडेजाने सी एस के सोडायला नकार दिला तर हा ट्रेड होणार नाही. पण या सगळ्या बातम्या एका बाजूला आणि आता जी बातमी मी तुम्हाला सांगणार आहे ती दुसऱ्या बाजूला. या सगळ्या गोंधळात थाला महेंद्रसिंग धोनीचं काय होणार? जर Sanju Samson जो कॅप्टन आणि विकेट किपर आहे सी एस के मध्ये आला तर धोनीचं टीममधील स्थान काय असेल? रिपोर्टनुसार जर Sanju Samson सी एस के मध्ये आला तर धोनीचं I P L दोन हजार सव्वीस खेळणं मुश्किल होऊ शकतं. संजू टीमचा मुख्य कॅप्टन आणि विकेट किपर बनेल. सी एस के संजूसाठी एवढी आग्रही आहे की गमतीत असंही म्हटलं जातंय की ते थाला अर्थात महेंद्रसिंग धोनीला सुद्धा संजूच्या बदल्यात ट्रेड करू शकतात. मात्र हे फक्त गमतीतच. आता तुम्ही म्हणाल की राजस्थान रॉयल्स संजूला दुसरीकडे का विकत नाही? त्यांनी सनरायझर्स हैदराबादशी बोलणं सुरू केलं होतं, पण मीडिया रिपोर्टनुसार सनरायझर्स हैदराबादने संजू सॅमसनला घेण्यात जास्त उत्साह दाखवलेला नाही. का? कारण हैदराबादकडे आधीच ट्रेव्हिस हेड आणि अभिषेक शर्मा हे I P एलच्या इतिहासातील सर्वात खतरनाक ओपनिंग जोडी आहे. बातमीनुसार त्यांच्याकडे विकेटकीपर म्हणून ईशान किशन आणि हेनरी क्लासेन हे खेळाडू आहेत, त्यामुळे त्यांना सॅमसनची गरज नाही. याचा अर्थ संजू सॅमसनसाठी सर्वात मोठा आणि सिरियस बिडर हा सी एस केच आहे. तर आता या क्षणाला टेबलवर काय शक्यता आहेत? पहिलं तर संजू सॅमसनच्या बदल्यात Ravindra jadeja प्लस सॅम करन. दुसरं म्हणजे संजू सॅमसनच्या बदल्यात Ravindra jadeja प्लस मथिशा पथिराना आणि तिसरं म्हणजे संजू सॅमसनच्या बदल्यात डेव्हिड ब्रेविस. ही सगळी चर्चा पंधरा नोव्हेंबर म्हणजेच रिटेन्शनची मुदत संपण्याआधीच होऊ शकते. जर पंधरा नोव्हेंबरपर्यंत ही डील झाली नाही तर संजू सॅमसनच्या भविष्याबद्दल सुरू असलेल्या या चर्चांना पूर्णविराम मिळेल आणि मग संजूला इच्छा नसतानाही राजस्थान रॉयल्समध्येच राहावं लागेल. पण जर यापैकी एकही डील झाली तर हा I P एलच्या इतिहासातील सर्वात मोठा ट्रेड ड्रामा असेल. तुम्हाला या सगळ्यात काय वाटतं? संजूसाठी C S केने खरंच एवढा मोठा डाव खेळावा का? तुमचं उत्तर आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच महत्त्वाच्या आणि माहितीपूर्ण बातम्यांसाठी Thodkyaatला फॉलो करा.